जवळपास 2 वर्षांनंतर नीतूने आपल्या दादाला प्रकाशला फोन केला. नीतूचा फोन आलेला पाहताच प्रकाशने बायको जानकीकडे पाहिलं. जणू विचारत होता, फोन उचलू का नको? जानकीने हळूच डोळ्यांनी इशारा केला, उचल. प्रकाशने फोन कानाला लावताच दुसऱ्या बाजूने नीतूच्या रडण्याचा आवाज आला. ती फुंदत म्हणाली, दादा, 2 वर्षांनी तुझा आवाज ऐकतोय. आई गेल्यापासून तू मला विसरलास. तुला एकदाही माझी आठवण आली नाही का? प्रकाशने फोन स्पीकरवर ठेवला होता. त्यामुळे जानकीही दोघांचं संभाषण ऐकत होती. बहिणीच्या बोलण्यावर प्रकाश शांतपणे म्हणाला, नीतू, असं काही नाही. तुझी आठवण येत नाही असं नाही, पण आईच नाही राहिली तर तू माहेरी काय करायला येणार? म्हणून तुला बोलावण्याचं धाडसच झालं नाही. कोणत्या तोंडाने बोलवू? तू तर फक्त आईसाठीच माहेरी यायचीस, नाही का? तुला दादाचा आणि वहिनीचा कधी जिव्हाळा वाटलाच नाही. मग आम्ही तुला कोणत्या नात्याने बोलवू? आणि तसंही आता आई नाही आणि तुला जानकी आवडत नाही, मग या घरात येऊन तू कोणाबरोबर राहणार? कोणाशी बोलणार आणि काय बोलणार? प्रकाशच्या या शब्दांनी नीतू गप्प झाली. काय बोलणार? प्रकाशने काही चुकीचं बोललंच नव्हतं. 3 वर्षांपूर्वी घडलेली घटना तिच्या डोळ्यांसमोर नाचू लागली. तिच्या नकळत डोळ्यात पाणी आलं. तिच्या मनात एक कटू सत्य टोचू लागलं. आई गेल्यावर ती एकाकी पडली होती. 2 वर्ष सलग सासरी राहून आता सासू-सासऱ्यांचे आणि नवऱ्याचे टोमणे ऐकून घेण्याची तिची सवय झाली होती. तुझ्याच वागण्यामुळे तुझा दादा आणि वहिनी तुला विचारत नाही. जोपर्यंत तुझी आई होती तोपर्यंत तुझं माहेर होतं. तू स्वतःहून तुझं माहेर तोडलंस. या टोमण्याने नीतूचं मन अधिकच कोमेजून गेलं. आईचा चेहरा डोळ्यासमोर येताच अश्रू अनावर व्हायचे. फोन ठेवून ती अंथरुणावर कोसळली. तिचं मन कुठेच रमत नव्हतं. ती भूतकाळात हरवली. किती सुंदर दिवस होते ते. ती किती आनंदी होती. प्रकाशच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यावर नीतूचं लग्न ठरलं. जानकी या घरात सून म्हणून आली. प्रत्येक नव्या नवरीप्रमाणे तिचीही स्वप्न होती. तिच्या मनात काही खास अरमान होते. जानकी नव्याने संसारात रुळत होती, तेव्हाच नीतूचं लग्न ठरलं. तिने मनोमन ठरवलं, लग्नाची प्रत्येक तयारी मी परफेक्ट करणार. सासूबाई आणि नीतूसोबत ती आनंदाने हसत खेळत खरेदीला जाईल. ती सगळीकडे सामील होण्याचा प्रयत्न करत होती. पण नीतूला मात्र जानकीचा राग यायचा. का? कदाचित ती मध्यमवर्गीय घरातून आलेली होती म्हणून. सुधाताईंनी जाणूनबुजून प्रकाशचं लग्न गरीब घरातल्या मुलीशी लावलं होतं. त्यांना फक्त त्यांचं घर सांभाळण्यासाठी एक सभ्य, सुशील आणि संस्कारी सून हवी होती. मोठ्या घरातली, पैशाची घमंड असलेली सून त्यांना नको होती. जानकी गरीब घरातील होती आणि जास्त शिकलेली नव्हती. पण कामाच्या बाबतीत असं एकही काम नव्हतं जे तिला येत नव्हतं. शिक्षण सोडलं तर ती सर्व गुणसंपन्न होती. तिला फक्त वाचता आणि लिहिता येत नव्हतं.
सुधाताईंनी जानकीच्या बाबांकडून लग्नात एक रुपयाही घेतला नव्हता. त्यांचं संपूर्ण कुटुंब, सुधाताई, प्रकाश, प्रकाशचे बाबा सगळे खूप चांगले होते. मात्र त्या घरात नीतू एकटीच अशी होती जिला पैशाचा फारच गर्व आला होता. ती प्रत्येक गोष्टीसाठी समाज आणि सोसायटी काय म्हणेल याचा विचार करत असे. कमी जास्त, श्रीमंत गरीब यावरून तिने आपलं वेगळंच मोजमाप तयार केलं होतं. मित्रमैत्रिणींशी फिरणं, पार्ट्या करणं, सिनेमे पाहणं आणि मोठमोठ्या गोष्टी करणं हे तिच्यासाठी प्रतिष्ठेचं लक्षण होतं. म्हणूनच ती जानकीला आपल्या बरोबरीची समजत नव्हती. तिच्या नजरेत जानकी तिच्या कॅटेगरीत बसत नव्हती. नीतू नेहमी जानकीला कमी लेखत असे. त्यामुळे ती आपल्या लग्नाला कोणत्याही खरेदीसाठी जानकीला सोबत नेत नव्हती. तिच्या दृष्टिकोनातून जानकी गरीब आणि अडाणी होती. सुधाताईंना आपल्या मुलीच्या वागण्याची पूर्ण कल्पना होती. त्यांनी कितीतरी वेळा नीतूला समजवण्याचा प्रयत्न केला, पण नीतू कुठे आईचं ऐकणार होती? कधीकधी जानकी मोकळ्या मनाने सासूबाईंना म्हणत असे, आई, मीही त्यांच्यासोबत मार्केटला येऊ का? मदत करेन. पण सुधाताई काही बोलायच्या आधीच नीतू मध्येच बोलत असे, अजिबात नाही वहिनी, मी माझ्या लग्नाच्या खरेदी स्वतः करणार आहे. तुम्ही जाऊन तुमचं काम करा, तेच भरपूर आहे. हे ऐकून जानकी काही बोलली नाही. ती गप्प बसली. एके दिवशी नीतू आपल्या आईबरोबर जाऊन आवडीच्या साड्या खरेदी करून आली. सुधाताई जानकीला त्या दाखवत म्हणाल्या, सुनबाई, ह्या बघ, मी नीतूसाठी साड्या आणल्या आहेत. सगळ्या तिच्या आवडीच्या आहेत. जानकीने साडी पाहण्यासाठी तिची घडी उलगडायला घेतली तेव्हा नीतू ताडकन म्हणाली, वहिनी, साडीची घडी विस्कटू नका, वरूनच पहा, साड्या खराब होतील. नीतूचं बोलणं ऐकून जानकी तिथेच थबकली. तिला कळेनाच साडी नीट पाहावी की नको. पण सासूबाईंनी सांगितल्यामुळे तिने फक्त वरूनच साड्या पाहिल्या. सगळ्या साड्या छान होत्या, पण बहुतेक हिरव्या आणि गुलाबी रंगाच्या होत्या. तेव्हा जानकी हळूच म्हणाली, आई, जास्तीत जास्त साड्या फक्त दोनच रंगाच्या आहेत. नवीन होणाऱ्या सुनेसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या असल्या तर छान दिसेल. उद्या त्यांच्या सासूबाई किंवा नणंद काही बोलायला नको की एकाच रंगाच्या घेऊन आली आहे, सुधाताई काही बोलणार. तेव्हाच नीतू तिरस्काराने म्हणाली, वहिनी, या माझ्या आवडीच्या साड्या आहेत. जर कोणी काही बोललं तर मी ऐकून घेईन. तुम्ही तुमचं ज्ञान देण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त साड्या बघायला सांगितल्या आहेत. तुमच्याकडे कोणी ज्ञान मागितलेलं नाही. नीतूचं हे बोलणं ऐकून जानकी गप्पच राहिली आणि शांतपणे स्वयंपाकघरात निघून गेली. तिला समजलं होतं की नीतूला तिची उपस्थिती अजिबात आवडत नाही. तिला आवडत नाही की तिच्या लग्नाच्या तयारीत हस्तक्षेप करावा. हे ओळखून जानकीही शांत राहिली. तिला स्वतःला फारशी हौस नव्हतीच.
त्यामुळे ती आपल्या कामातच गुंग राहिली. अखेर कसंतरी नीतूचं लग्न पार पडलं आणि ती सासरी निघून गेली. संपूर्ण लग्नभर नीतूने जानकीकडे ढुंकूनही पाहिलं नाही. प्रत्येक रीतरिवाजात तिला दूरच ठेवलं होतं. काही दिवसांनी नीतू माहेरी आली. घरात पाऊल टाकताच ती थेट धावत आईच्या खोलीत गेली. नीतू खूप आनंदात होती. तिला पाहून जानकीलाही मनापासून आनंद झाला. तिला वाटलं कदाचित लग्नानंतर नीतू बदलली असेल. पण उलट लग्नानंतर नीतूचा अहंकार आणखी वाढला होता. नवऱ्याचं घर माहेरच्या घरापेक्षा जास्त श्रीमंत होतं. त्यामुळे तिला आता पैशाचा गर्व वाटू लागला होता. नीतू तिच्या आईशी बोलण्यात व्यस्त होती. तेवढ्यात जानकी नीतूसाठी चहा घेऊन तिच्या सासूबाईच्या खोलीकडे निघाली. ती तिथे पोहोचणार इतक्यात सुधाताईंचा आवाज कानावर आला. नीतू बाळा, आता तुझं लग्न झालंय. तू रोज माहेरी थोडीच येणार आहेस. आता तरी वहिनीशी चांगले संबंध ठेव. त्यांच्याशी बोलत जा. माझं वय होत चाललंय. उद्या मी नसेन तर या घराला सांभाळणार तीच असणार आहे. मग तू जर तिच्याशी मनमोकळं बोलली नाहीस, देव ना करो उद्या काही झालं तर काय करणार आहेस? सुधाताईंनी खोल आणि सत्य गोष्ट सांगितली होती. पण पैशाच्या नशेत चूर असलेल्या नीतूला अशा गोष्टीचं काहीच महत्त्व नव्हतं. ती तडक उत्तरली, आई तुला काय वाटतं, माझ्याकडे एवढा वेळ आहे का माहेरी यायला? तू आहेस म्हणून येते, नाहीतर एवढ्या व्यापात वेळच मिळत नाही. पण तू तर आई आहेस, तुझ्यासाठी वेळ काढावाच लागतो आणि तुझ्यानंतर मी या घरात परत कधीच येणार नाही. सुधाताईंना समजलं की आता कशानेही बदलणार नाही. वेळच हिला समजावेल. त्या गप्प झाल्या आणि देवाच्या हवाली सोडलं. दरवाजाबाहेर उभी असलेली जानकी मात्र हे सगळं ऐकत होती. तिला खूप वाईट वाटलं. तिला वाटलं होतं की कदाचित नीतू लग्नानंतर बदलली असेल. पण इथे तर अहंकार आणि पैशाचा नशाच चढला होता. तिच्यासाठी नात्यांना काहीच किंमत नाही. पण एक गोष्ट पाहून जानकी आनंदी होती. तिचं कुटुंब, सासू सासरे, नवरा सगळे तिच्या पाठीशी होते. त्याच्यामुळे तिने नीतूला मनावर घेतलं नाही. तिने चहा खोलीत ठेवला आणि शांतपणे निघून गेली. पण सुधाताईंना जानकीचा चेहरा पाहताच समजलं होतं की जानकीने सगळं ऐकलं आहे. सुधाताई कधीच जानकी आणि नीतूमध्ये भेदभाव करत नव्हत्या. त्या जानकीला स्वतःच्या मुलीप्रमाणे मानत होत्या. पण आता जानकीचा नीतूपासून दूर राहू लागली होती. शेवटी कोण स्वतःची किंमत कमी करून घेईन? किती दिवस नीतूची वहिनी असल्याची शिक्षा भोगत राहणार? वेळेचा असा काही फेर फिरला की एक दिवस अचानक सुधाताईंच्या हृदयाचे ठोके बंद पडले आणि त्या सर्वांना रडवून या जगाचा निरोप घेतला. आई गेल्यानंतर नीतू खूप रडू लागली.
चौदाव्याचा विधी पार पडल्यावर ती आपल्या सासरी निघून गेली आणि मग कधीच माहेरच्या वाटेवर वळूनही पाहिलं नाही. सुधाताईंच्या निधनानंतर जानकीने दोन-तीन वेळा नीतूशी बोलण्याचा प्रयत्न केला. पण नीतू तुटक दोन शब्द बोलून लगेच फोन कट करत होती. वहिनी, मला फोन करत जाऊ नका. माझ्याजवळ एवढा वेळ नाही टाईमपास करायला. जानकीने तिला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता. पण नीतूची अकड जशीच्या तशीच राहिली. शेवटी प्रकाशच्या सांगण्यावरून जानकीने नीतूला फोन करणं सोडून दिलं. स्वतः प्रकाशनेही नीतूची विचारपूस करणं थांबवलं. नीतूचे बाबा मात्र आपल्या मुलीसोबत आणि सुनेसोबत आनंदाने राहत होते. हळूहळू 2 वर्ष निघून गेली. आज तब्बल 2 वर्षांनंतर प्रकाशच्या फोनवर नीतूचा कॉल आला. आज नीतू रडत होती. आज तिला माहेरची ओढ लागली होती. पलंगावर पडलेल्या नीतूला सासूबाईंचा आवाज आला आणि ती आठवणींच्या गर्तेतून बाहेर आली. खरं तर आईच्या निधनानंतर अवघ्या 7-8 महिन्यांतच सासूबाईंनी टोमणे मारायला सुरुवात केली होती. तुझ्या माहेरच्या लोकांनी तुला सोडून दिलंय. तुझ्या वागण्यामुळे तुला कोणी विचारत नाही. सासूबाईंच्या ह्या टोमण्याचं तितकंसं वाईट वाटलं नव्हतं. पण आज नीतूचं तिच्या नणंदेशी कोणत्यातरी कारणास्तव भांडण झालं आणि त्या क्षणी तिचा नवरा तिच्यावर भडकला. नीतू, मी तर तुला वैतागलोय. बघेल तेव्हा माझ्या बहिणीच्या मागे लागलेली असतेस. माहेरी तुझी वहिनी वाईट आणि सासरी नणंद. या जगात फक्त तूच बरोबर आहेस. तुला दुसऱ्याचं सत्य दिसतच नाही. जरा स्वतःला आरशात बघ. तुझ्या याच सवयीमुळे तुझं माहेर तुटलं. तिथं तुझा बाप, भाऊ, बहिणी सगळे आहेत, पण तुला साधा फोनसुद्धा कोणी करत नाही. तुला विचारायलाही कोणी तयार नाही. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर एक दिवस तुझं सासरही तुटेल आणि शेवटी तू एकटी पडशील. त्याच्या बोलण्याने नीतूला अगदी काळजात बाण रोवावा तसं वाटलं. डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. कदाचित नीतू आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढी रडली होती. आज तिला सारखी माहेरची आठवण येत होती आणि म्हणूनच तिने आज प्रकाशला फोन लावला होता. पण त्याच्या बोलण्याचा सूर ऐकून ती निरुत्तर झाली. जेव्हा तू वहिनीशी बोलत नाहीस तर माहेरी येऊन काय करशील? प्रकाश म्हणाला. आई तर राहिली नाही, फक्त वहिनीच आहे आणि तिच्यासोबतही तू कधी नीट वागलीस का? नीतू काहीच बोलली नाही. स्वतःच आपल्या हाताने नाती तोडली होती, मग आता काय म्हणणार? तिला प्रकाशचे शब्द एकदम खरे वाटत होते. आई गेली आणि वहिनीच उरली होती. पण तिला तरी नीतूने कधी किती दुखावलं होतं, हे सगळं ती कसं विसरू शकते? तेवढ्यात सासूबाईंचा आवाज आला आणि नीतू गुपचूप उठून स्वयंपाकघरात गेली.
तिच्यासाठी चहा बनवू लागली. इतक्यात तिच्या फोनची रिंग वाजली. प्रकाशचा फोन होता. पहिल्यांदा तिला विश्वासच बसला नाही. तिने पटकन फोन उचलला. "नीतू, उद्या तू तयार राहा. तुझ्या वहिनीने तुला बोलावलंय. येणार ना माहेरी?" प्रकाश विचारत होता. नीतू अवाक झाली. इतक्या अपमानानंतरही जानकी वहिनी तिला बोलवत होती. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हलकेच रडू लागली आणि अलगद म्हणाली, "हो दादा, मी नक्की येईन." दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रकाश नीतूला घ्यायला आला. त्याला पाहून नीतू धावत त्याच्या गळ्यात पडली. माहेरी पोहोचल्यावरही नीतू आधीप्रमाणे तटस्थ नव्हती. ती धावतच स्वयंपाकघरात गेली आणि जानकी वहिनीला बिलगली. जानकीने तिच्यासाठी खास वेगवेगळे पदार्थ बनवले होते. तिला पाहताच नीतूने तिला ओढून गळ्यात लावलं. "वहिनी, प्लीज मला माफ करा. कोणत्या तोंडाने तुमची माफी मागू मला समजत नाही. मी तुमच्याशी काय काय केलं नाही मी, तरीही तुम्ही कधीच काही बोलला नाहीत आणि आज माहेरी बोलवलं." नीतूचं बोलणं ऐकून जानकी हसली आणि मायेने म्हणाली, "ताई, तुम्ही वेडे आहात का? मी फक्त तुमच्या एका इशाऱ्याची वाट पाहत होते. मलाही खूप वाटायचं तुम्हाला बोलावं, पण तुम्ही स्वतःहूनच दुरावलात तर मी कसं बोलू? आणि तसंही तुम्हाला बोलवायची गरज काय? हे तुमचंच माहेर आहे. दादा तुमचा आहे, बाबा तुमचे आहेत, हे घर तुमचं आहे. फक्त सासूबाईच राहिल्या नाहीत." ते ऐकून नीतू पुन्हा रडू लागली. आई नाही म्हणून काय झालं? वहिनी तर आहे ना? नीतूचं बदललेलं रूप पाहून जानकी अंतःकरणातून आनंदली. ती मनाशीच विचार करू लागली, सासूबाई खरंच म्हणत होत्या. नीतूला कोणीही सुधारू शकत नाही. तिला फक्त वेळच सुधारू शकते. जेव्हा जानकी, प्रकाश आणि बाबांनी 2 वर्षांपूर्वी नीतूशी सगळे संबंध तोडले होते, तेव्हाच तिला माहेर आणि नात्याची खरी किंमत कळली होती. आज तिच्या पैशाचा अहंकार पूर्णपणे चूर झाला होता आणि आता तिला समजलं होतं, पैशापेक्षा नातीच अधिक मौल्यवान असतात. जर कहाणी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान कहाण्या ऐकण्यासाठी. धन्यवाद.